नमस्कार, माझं नाव आदिती क्षीरसागर आणि माझ्या कवितेचं नाव आहे एक कविता लिहीन म्हणते. रखरखत्या सिग्नलपाशी थांबलेले एक बालपण. रखरखत्या सिग्नलपाशी थांबलेले एक बालपण, घासासाठी कोरभर करतो रोज वणवण. इवलीशी पावलं रस्ताभर चटके, चार आण्याचा फुटला कप त्याला बाराण्याचे फटके. नावामागे लावायला बापाचंही नाव नाही, पाटी नाही, शाळा नाही, अक्षरांचं गाव नाही. पोट भरायला शिकताना राहून जातं शिकणं, भाळी येतं धक्का खाणं आणि पेपर विकणं. हव्या हव्याशा सुखांचा जमत नाही थाट, कारण काही कळण्याआधीच लेकरू चुकलेलं असतं वाट. अशा वेळेस त्याला पडताना सावरणारी, तो चुकला की त्याला कावणारी, त्याच्या आयुष्याचा ध्रुव तारा होऊन त्याला दिशा दावणारी अशी एक कविता लिहीन म्हणते, शब्दात न मावणारी. बऱ्याच शेतकऱ्यांबद्दल बोलूया. माथ्यावरती अठरा विश्व दारिद्र्याचा श्राप, कितीही गाळला घाम तरी भरत नाही माप. कर्जाचं जू ओढत उपसत बसतो कष्ट, सुखाचा एक ढगही साधा दिसत नाही स्पष्ट. पोराचं शिक्षण, पोरीचं लग्न, घरदार पडले घाण, असं दुष्काळाचं विघ्न. आभाळभर दाटतात मग हे विषारी प्रश्न, कुठून आणावं सुख आता मागून तरी उसणं. जड जायला लागतो रोज ताटातला घास, पिंपळाशी वाट बघतो लोंबणारा फास. अशा वेळेस परिस्थितीच्या वादळात जिद्दीचं पीक लावणारी, शिवारभर ओसडताना त्याच्या नवसाला पावणारी अशी एक कविता लिहीन म्हणते, शब्दात न मावणारी. पुढाऱ्यांच्या डोळ्यावरती हव्यासाचे पडदे. पुढाऱ्यांच्या डोळ्यावरती हव्यासाचे पडदे, धर्मांधांच्या गोळ्याखाली माणुसकीचे मुर्दे. अमका पक्ष तमकी सभा, कापाकापीला पूर्ण मुभा. दादांना भाईंना मंत्र्यांचे छत्र, हप्ता वसुली शिफारशीस पत्र. सामान्य माणूस विषाद काय त्याची, रस्त्यात मेला तरी खातय का कुत्र. गरिबांच्या कष्टाला पडलाय रे भाव, ऐतखाऊ भ्रष्टांचे शिस्ताय डाव. अशा वेळेस शतमुखांचा शेष होऊन खलांच्या टाळूस चावणारी, शतमुखांचा शेष होऊन खलांच्या टाळूस चावणारी, हातामधल्या मशालीतून क्रांतीची आग लावणारी, एल्गाराचा घोष बनवून नसानसात धावणारी अशी एक कविता लिहीन म्हणते, शब्दात न मावणारी, शब्दात न मावणारी. Thank you.